महाराष्ट्रातील तमाम माता आणि बहिणींना नमस्कार. तर बघा, Ladki bahini yojana संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन अपडेट पाहणार आहोत. एकनाथजी शिंदे साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी काय आदेश दिलेले आहेत Ladki bahini yojana संदर्भात, आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांचे पैसे आता आलेले नाही त्यांचे एक्झॅक्टली किती तारखेला येतील, तर तारीख समोर आलेली आहे, डिक्लेअर झालेली आहे. फक्त तुम्हाला हे एकच काम करायचं आहे. तर ते काय काम करायचं आहे, एक काम करा आणि पैसे अकाउंटमध्ये तुम्हाला भेटतील. तर काय करायचं आहे ते पण सांगतो, शिंदे साहेबांनी काय ऑर्डर दिलेली आहे आणि महत्त्वाची अपडेट काय समोर आलेली आहे आणि तुमच्यासोबत फ्रॉड होऊ शकतो पण तो कसा तुम्हाला सॉल्व करायचा सगळं काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. तर वरून शासकीय आदेश आलेले आहेत. तर व्हिडिओ प्रत्येक माता आणि बहिणींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे सर्वांना एक विनंती की सर्वांनी व्हिडिओला प्लीज डायरेक्टली शेवटपर्यंत पहा. आणि आपली फक्त एकच रिक्वेस्ट असते की जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन पण प्रेस करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, Ladki bahini yojana संदर्भात सगळ्यांना एकच भ्रम आहे की पैसे आधार या ठिकाणी सीडिंग केली, आधारची KYC केली, लिंकिंग केलं, पैसे अकाउंटमध्ये कधी येतील कधी येतील. तर बघा, तुमचं जे काही ज्यांचे पैसे आता आलेले आहे, अगोदर लक्षात घ्या, 3000 रुपये कोणाचे आलेले आहे लक्षात घ्या. ज्यांनी 31 जुलैच्या आत फॉर्म भरून त्यांचं KYC वगैरे संपूर्ण प्रॉब्लेम सगळा, म्हणजे कुठल्याही प्रकारचं त्यांच्या फॉर्मला अडचण नव्हती, कुठल्याही प्रकारचं त्यांना कुठलीही अडचण आली नाही एडिट संदर्भात, फॉर्म संदर्भात किंवा KYC संदर्भात, अशा महिला उमेदवारांचे पैसे आलेले 31 जुलैच्या आत ज्यांनी फॉर्म भरलेले आहे अशा सर्वांचं. आणि त्यापासून नवीन महिलांचं जे काही या ठिकाणी आता समजा काहींचा प्रॉब्लेम झालेला आहे KYCचा, काहींचं एडिट करायचं आहे, काहींचं डॉक्युमेंटमध्ये मिस्टेक आहे, काहींचं नावामध्ये मिस्टेक आहे, तर 1 ऑगस्टपासून समोरचे ज्या काही महिला आहे त्यांचे पैसे अजून आलेले नाही आहे, ज्यांचं प्रॉब्लेम झालेला आहे KYC असो किंवा कुठल्याही प्रकारचा असो. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं ज्यावेळेस KYC होईल, KYC होऊन संपूर्ण तुमचे जे काही 3000 रुपये म्हणजे ऑगस्टचे 1500 आणि मागचं जुलैचे 1500 असे टोटल 3000 रुपये तुम्हाला कधी भेटतील लक्षात घ्या. तर 31 ऑगस्टच्या आत ही तारीख डिक्लेअर झालेली आहे, तर 31 ऑगस्टच्या आत तुम्हाला पैसे भेटून जातील ज्यावेळेस तुम्ही KYC पूर्ण क्लिअर केलं त्यावेळेस. म्हणजे कुठल्याही प्रकारची तुमच्या अर्जाला अडचण यायला नको पाहिजे. हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला की लगेच तुमचे 31 ऑगस्टच्या आत पैसे येऊन जातील. तर हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुमची फसवणूक कशी होऊ शकते, फ्रॉड कसा होऊ शकतो आणि त्याच्यासाठी साहेबांनी काय आदेश दिलेले आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. तर एकनाथ शिंदे साहेबांनी सर्व ज्या काही म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये बँक आहे त्यांना डायरेक्टली आदेश दिलेले आहेत, बँकांमध्ये जेवढे पण कर्मचारी त्यांना, की ज्या महिला Ladki bahini yojana संदर्भात आधार अपडेट KYC करण्यासाठी त्या बँकेमध्ये येत आहे त्यांना कुठल्याही प्रकारची तकलीफ नको व्हायला पाहिजे, त्यांचे कामं पटापट तुम्ही करा, असे डायरेक्टली वरून म्हणजे डायरेक्टली शिंदे साहेबांनी आदेश दिलेले आहेत सर्व कर्मचाऱ्यांना.
हे डायरेक्टली आदेश दिलेले आहे आणि हे पूर्णपणे पूर्ण केले जातच आहे. त्याच्यामुळे बँकांमध्ये गर्दी आहे महिला उमेदवारांची. त्या ठिकाणी तुम्हाला बँकेमध्ये जायचं आहे, कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही आहे. तुम्हाला डायरेक्टली KYC करून भेटेल. तिथं तुम्हाला फॉर्म भेटतो, तर कसा भरायचा, काय भरायचं हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोललेलो आहे. तर KYC करून घ्या, 31 ऑगस्टपूर्वी तुमचे पैसे येऊन जातील. आता वरून आदेश काय आलेले आहे आणि पैसे कधीपर्यंत येतील हे तुम्हाला मी सांगितलेले आहे. 2 महिन्याचे पैसे येतील तुमचे 3000 रुपये आणि समोरच्या महिन्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी 1500 रुपये ते वेगळे भेटणारच आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. आता महत्त्वाचं म्हणजे काय आदेश आलेले आहेत. आता काही महिलांचं कसं असतं, अकाउंटमध्ये थकबाकी असते. समजा एखादी ही महिला आहे, याच्या अकाउंटमध्ये 1500, 2000, 3000, 4000 अशी काही थकबाकी असते. कोणी हप्ते काढलेले असतात, कोणाचं काही राहतं, असा प्रॉब्लेम अकाउंट मायनसमध्ये असेल किंवा काही असेल तर अशा प्रकारचं या ठिकाणी भ्रममध्ये राहू नका. आता तुमचं अकाउंट मायनसमध्ये असेल आणि शासकीय पैसे आले समजा 3000 रुपये आणि ते बँक कर्मचाऱ्यांनी सांगितले की याच्यामध्ये कापले गेले, त्याच्यामध्ये कापले गेले आणि तुमचं हे मायनस होतं, थकबाकी होतं, जर असं तुम्हाला कोणी सांगितलं तर डायरेक्टली त्याच्या यामध्ये त्या गोष्टींमध्ये येऊ नका. डायरेक्टली तुम्हाला कुठल्याही प्रकारची थकबाकी असेल, काही बाकी असेल तरी ते तुम्हाला तुमचे पैसे कापू शकत नाही आहे किंवा थकबाकीमध्ये या ठिकाणी ते मायनस करू शकत नाही आहे. तुम्हाला डायरेक्टली ते 1500 रुपये देतील. आणि जर कोणी तुम्हाला असं सांगत असेल तर डायरेक्टली त्यांच्याकडं म्हणजे त्यांच्यावरती डायरेक्ट कलेक्टर साहेबांनी आदेश दिलेले आहेत की डायरेक्टली कुठली जर बँक असेल आणि त्यांनी जर अशा महिला उमेदवारांना सांगितलं की तुमच्या थकबाकीमुळे पैसे कापले, असं झालं तसं झालं, मायनस अकाउंटचं जर काही सांगत असतील की तुम्हाला पैसे भेटणार नाही म्हणून, तर डायरेक्टली त्यांच्यावरती कलेक्टर साहेबांनी कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. ती कुठलीही बँक असू द्या, मग डायरेक्टली अशी माहिती समोर आलेली आहे. त्याच्यामुळे तुमच्यासोबत फ्रॉड होऊ शकत नाही. आणि जर तुम्हाला कोणी असं सांगत पण असेल तर तुम्ही कंप्लेंट करू शकतात. तर महिला उमेदवारांना ही ऑथॉरिटी देण्यात आलेली आहे. तर ही खुशखबर पण आहे, अपडेट पण आहे. तर सर्वांनी व्यवस्थित KYC करून घ्या आपल्या जवळच्या बँकेमध्ये जाऊन आणि तुम्हाला सगळ्यांना पैसे भेटतील 31 तारखेला. जर या व्यतिरिक्त कुठलीही अडचण आली असेल तर कमेंटमध्ये विचारा. सगळ्यांना या ठिकाणी ऑल the best, हे पैसे तुमचे येतीलच. काही नशीन समजलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त माता आणि बहिणींपर्यंत शेअर करा. तोपर्यंत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.